ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
धनंजय मुंडेंना मंत्रिपद द्यायला नको होतं, राजीनामा आधीच घ्यायला हवा होता, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. धनंजय मुंडे यांचा राज्याच्या अन्न पुरवठा मंत्रिपदावरून अखेर राजीनामा घेण्यात आला. गेल्या 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात सोमवारी समाज माध्यमांवर व्हायरल झालेल्या पाशवी हत्येच्या अमानुष फोटो आणि व्हिडिओने राज्यभरात संतापाची लाट उसळली. दरम्यान खासदार पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपदच द्यायला नको होतं, राजीनामा आधीच घ्यायला हवा होता अशी प्रतिक्रिया दिली. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून महाराष्ट्रात काय चाललंय हे नागपूरमध्ये माहीत नसल्याचं सांगत या संपूर्ण प्रकरणात त्या व्यक्त झाल्या. या प्रकरणात कोण आहे कोण नाही हे या यंत्रणेलाच माहीत आहे, त्यात हस्तक्षेप करण्याचं कारण नाही असंही पंकजा मुंडे म्हणाल्या. महाराष्ट्रात मुंबईत काय चाललंय ते नागपूरमध्ये माहीत नव्हतं. इंस्टाग्रामवरची पोस्ट बघून मुंबईत काय चाललंय ते माहीत आहे. मी जे व्यक्त होत आहे त्याचा सन्मान ठेवावा. हा विषय अत्यंत मानवी विषय आहे, माणुसकीचा विषय आहे. संतोष देशमुख यांना मारण्याच्या संदर्भातले काही व्हिडिओ हे समाज माध्यमांवर व्हायरल झाले. त्यातली एक पोस्ट मी पाहिली. हे व्हिडिओ उघडण्याची हिंमत झाली नाही. ज्यांनी त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलं आहे, मारून त्यांचा व्हिडिओ केला, त्यांच्यात जेवढी अमानुषता आहे ही अमानुषता पाहण्याची माझ्यात हिंमत नाही. देशमुखांच्या हत्यानंतर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं आणि 12 डिसेंबरला मी याच्यावर संपूर्ण भाषण आज आपण पहा ऑनलाईन आहे, मी व्यक्त झालेले आहे. आता यामध्ये कोण आहे कोण नाही हे केवळ आणि केवळ तपास यंत्रणेलाच माहीत, त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप मी करण्याचं कारण नाही एवढे मात्र नक्की सांगते. ज्या मुलांनी ही हत्या केली त्यांच्यामुळे संपूर्ण राज्यातील समाज, त्यांचा काही दोष नाही, तो समाज मान खाली घालून गंभीरपणे वावरत आहे. इतकी निर्घृण हत्या झाली हे पाहून समाज आक्रोशात वावरत आहे. समाज आणि जात यावर बोलायची गरज नाही, पण परिस्थितीच अशी आहे. खरं तर समाज आणि जात यावर बोलायची गरज नाही. आता प्रत्येक गोष्ट जातीवर जाते. अमानुषपणे कोणाला संपवणाऱ्या कोणतेही जाती नसतात, त्याच्यावर निर्णय घेणाऱ्या राज्यकर्त्याला जात नसली पाहिजे. जेव्हा या खुर्चीवर बसले तेव्हा मी शपथ घेतली आहे, आमदारकीची शपथ घेतली. कुठलाही ममत्व भाव न बाळगता, कुणाविषयी कुठलाही आकस द्वेष न बाळगता काम करायला पाहिजे यावर मी ठाम आहे. संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येवर निषेध व्यक्त करताना मी मनापासून त्यांच्या आईची क्षमा मागते, कारण ज्या मुलांनी निर्घृण हत्या केली ते माझ्या पोटचे असते, पदरात असते तर त्यांना कडक शासन करा असंच म्हटलं असतं. धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, त्याचं स्वागत व्हायला पाहिजे. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता. हा राजीनामा हा राजीनाम्यापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती, तर कदाचित पुढच्या गोष्टींना सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी आधी घ्यायला हवं होतं, धनंजयनं पण आधी द्यायला हवा होता. सन्मानाचा मार्ग मिळाला असता. त्यानं सांगितलं असेल, त्याचं स्टेटमेंट काय असेल. जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करतो तेव्हा राज्याचा प्रत्येकाचा सारखा विचार केला पाहिजे. त्या परिवाराच्या जीवाच्या वेदनेपुढं काही मोठा निर्णय नाही. धनंजय मुंडेंनी घेतलेला निर्णय देर आहे दुरुस्त आहे, असं देखील पंकजा मुंडे म्हणाल्या.